नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात GK news Marathi. आता बातमी येते पुराच्या पाण्यात वाहून गेल्याची, पाहूया सविस्तर. गोंडजेवली या नाल्याला अचानक पूर आल्याने या पुराच्या पाण्याच्या प्रवाहात पापन्ना देवकर हा वयोवृद्ध व्यक्ती वाहून गेला. मात्र वेळ आली पण काळ आला नव्हता याचे प्रायचित्त अक्षरशः पाहायला मिळाले. या पुराच्या पाण्यामध्ये हा वयोवृद्ध व्यक्ती अडकला आणि उंच गोट्याचा सहारा घेत त्या गोट्यावर थांबला. लोकांच्या मदतीने दोरीच्या सहाय्याने या पुरात अडकलेल्या वयोवृद्ध व्यक्तीला पुराच्या पाण्यातून बाहेर काढण्यात येथील नागरिकांना मोठे यश आले आहे. अंगावर शहारे आणणारी ही थरारक घटना नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यातील गोंडजेवली पुलावर 19 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 1:45च्या सुमारास घडली आहे. आपारापेठ येथील नागरिकांनी या गोंडजेवली पुलाची उंची वाढवून द्यावी अशी जिल्हा प्रशासनाकडे अनेक वेळा मागणी केली. या पुलाला तत्कालीन जिल्हाधिकारी विपिन विटणकर, माजी खासदार हेमंत पाटील, तत्कालीन तहसीलदार मृणाल जाधव यांनी भेट देऊन पाहणी केली होती. मात्र अद्यापपर्यंत या पुलाच्या बांधकामास परवानगी मिळाली नाही किंवा मंजुरीही मिळाली नाही. हा पूल आपारापेठ वासियांसाठी कायमस्वरूपी धोकादायक असल्याने अशा घटना अनेक वेळा या ठिकाणी घडल्या आहेत. आता तरी प्रशासनाने याकडे लक्ष देऊन गोंडजेवली पुलाची उंची वाढवून नवीन बांधकामास मंजुरी द्यावी अशी मागणी येथील नागरिकांनी केली आहे. शिवनी आपारापेठ इस्लापूर या भागात आज दुपारी जोरदार पाऊस झाल्याने गोंडजेवली या नाल्याला अचानक पूर आला आणि या पुराच्या पाण्यात पापन्ना नागन्ना देवकर वय 70 वर्षे राहणार आपारापेठ हा व्यक्ती गोंडजेवली नाक्याहून आपारापेठकडे येत असताना अचानक गोंडजेवली नाल्याला पूर आल्याने पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेला. मात्र दैव बलवंतर म्हणून हा व्यक्ती पुराच्या पाण्यामध्ये मधोमधी एका गोट्याचा सहारा घेत अडकला. लोकांच्या मदतीने दोरीच्या साहाय्याने या व्यक्तीला बाहेर काढण्यात मोठे यश आले आहे. यावेळी आपारापेठ येथील मजीद मतीन मोमीन, काऊड भूमेश पोशट्टी, मोलीसाब, अहमद जमीर शेख यांनी मदत केली आहे. Bureau report, GK news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.